आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Patil के पास जाओ, जाके पाटिल के पीछे लग जाओ जब तुम्हारे।
निमंत्रित आम्ही बोलवले होते तेवढे जवळपास सर्व, म्हणजे काही अपवादानं सोडले तर सर्व आलेले आहेत. काहींचे फोन आलेले आहेत. कोळसे पाटलांचा फोन आला होता की त्यांचा वाढदिवस असल्यामुळे, प्रोग्राम असल्यामुळे त्यांना येता आलं नाही. या गोलमेज परिषदेमध्ये खूप सकारात्मक आणि खूप चांगली चर्चा झाली. मराठा समाजाला 2 सप्टेंबरच्या GRनं फसवलं गेलं हे हा निष्कर्ष निघाला. त्यानुसार विखे पाटील असतील, फडणवीस असतील यांची भेट घेऊन त्यांना आम्ही काही जबाब विचारणार आहे आणि ते 5-6 नावं आम्ही त्यांच्याकडे देणार आहोत की हे यांच्या कुणबी नोंदी नाहीत, यांचे प्रमाणपत्र तुम्ही काढून देणार आहात का, आणि एक महिन्यात तुम्ही ते काढून द्यावेत आणि दुसऱ्या एक महिन्यात तुम्ही त्याची व्हॅलिडिटी करून द्यावी आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्ही जाहीर माफी मागावी, अन्यथा आम्ही लोणीला आम्ही सगळे मिळून आंदोलन करणार आहोत.
आजच्या परिषदेमध्ये काय निर्णय घेतला?
या परिषदेमध्ये मराठा समाजाला संविधानिक मार्गाने कसं आरक्षण मिळेल आणि आपल्याला कसं कशा पद्धतीने पुढे जाता येईल यावर सविस्तर चर्चा झाली. हा GR टिकणार नाही किंवा GR टिकणार म्हणजे या GR मधून काही मिळणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळायचं असेल तर 10% SEBC जे आरक्षण दिलेलं आहे त्याला OBCचं स्टेटस द्यावं, ते टिकवावं, अमेंडमेंट करावी. आणि दुसरी पुढची गोष्ट अशी आहे की जातनिहाय जनगणना 2-3 वर्षात होणार आहे. त्यानंतर SEBC आरक्षण आणि OBC आरक्षण जो संविधानिक अधिकार मराठा समाजाचा आहे त्या पद्धतीनं कायदेशीर आरक्षण द्यावं.
आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्र सरकारने आपल्याला फसवले?
महाराष्ट्र सरकारनं फसवलेलं आहे, 100% फसवलेलं आहे.
तर फसवलेलं तर जरांगेंनी जी मागणी केली होती त्यांनी मान्य कसं केली?
कदाचित आजूबाजूच्या लोकांना त्यांना मिसगाईड केलेलं आहे, त्यांना ते लक्षात आलेलं नाही असं आमचं मत आहे.